हॅलो फ्रेंड शंकर पळजी आमच्या गोया खातीर हांव पेडणेच्या पत्रादेवी वयता त्या हायवेचे हायवेचे उगिया पावले काय वो हालीच वो न्यू ब्रिज बांदला जो जेका जाले ले ले जे स म्हयने झाले आसतले ओपन केल्यार आणि तुम्ही पळोवपाक शकता माझ्या फाटल्यान ह्या ब्रिजाचे डेली रेंव पडलेली आसता आणि या रेवे खातीर टू व्हिलर जे बाबडे कोण सकाळचे कामांना त्रास जाता ही पळय गाडी खूप बाउंस झाली ती सो so, हे हे सारखे डेंजरस आणि हेची दखल कोणी तर माझ्या हिसपान झाले पीडब्ल्यूडी दखल घेऊन जाई किया जा, जो व आता वयर गाडी वय जेव्हा चढटा नू किती त्यांना हे सारखे करू नी अलायनमेंट जा जे आहा न्हू ब्रिजचे आणि रस्त्याचे ते सारखे ना गाडी बाच्या कारणा खातीर फोर वाले बाबडे जे कार जे कोण न्हू नेखा ॲक्सिडेंट सुद्धा जाऊक शकता किती आणि असे प्रकार ह्याच्या पहिली घडले फेमिलीची फॅमिली काबार झाले जे एम व्ही आरान रस्तो बांधला त्यांना गोयच्या डब्ल्यू डी डिपार्टमेंटाचे कर्तव्य तो रस्तो सारको असा काय ना तो पळप तो रस्तो खेमला खेळ त्रुटी हा जर ती त्यांच्यानी चेक जाय आता ह्या ब्रिजाचे जे सकाळचे रेवेचे गाड्या सगळी रंव पडलेली असा माझ्या फाटल्यान पॅच पोव शकता तुम्ही सगळी रंव पडलेली असा आणि याच्या पहिली गावातल्या लोकांनी सुद्धा कंप्लेन केलं की हंगर रंव पडट आणि जेणेकरून लोक स्लीप जाता म्हणून पण कोण दखल घेता सो हा हाल्ला पेडण्याचा जो आमदार असा बाब प्रवीण आल्लेकर तुका हा रिक्वेस्ट करता डब्ल्यू डी कडे मासो उलय आणि हो जो ब्रिज न्हू जे ब्रिजाचे जे गाडी चढता ते अलायनमेंट सारखे ना गाडी बाऊन्स जाता आणि फुडे सुद्धा तो न गाडी जेव्हा देवता सुद्धा बन्स जाता सो ते मे चेक कर आणि डब्ल्यू डी चीफ इंजिनियर हा त्याचेकडे वचून बस आणि हे मी रितीन करून घे एम व्ही आर आयवे बांधली पण जाय तशी बांधली आमकां गोंयकारांक जाय तशी बांधूक ना नयबागां प्रोब्लम धारगळी प्रोब्लम पत्रादेवी प्रोब्लम उगिया प्रोब्लम वयता थंय प्रोब्लम आणि कॉलिटी जाल्यार टोटली फेल सारकी क्वालिटी टोटली फेल सो आज आमचा जो गो सी एम आसा जो डब्ल्यू डी डिपार्टमेंट घेऊन बसलेलो हा ते हा रिक्वेस्ट करता मासो के टाइम मेळा मापशाचन पत्रादेवी एक राउंड मार आणि ह्या हायवेची परिस्थिती माती पण कशी सद्या सध्या नाव उगिया देवळा फुडे मातसो पत्रादेवी वयतना किती या ब्रिजाचे मासो लक्ष घाला आणि ब्रिज मासो रितीन हेचे अलाइनमेंट करून घ्या जेणेकरून गाडये लोकांना सुरळीत चोव मेळले आणि आणि एक हंगन टूरिस्ट येतात महाराष्ट्राच्या आणि बाकीच्या स्टेटीच्या ते हांगासर येतात रातचे हे कळना गाडी बाऊन्स जाऊन ॲक्सिडेंट जाऊ शकता ओके हा आशा धरता प्रवीण आल्लेकर आणि प्रमोद सावंत मिळून आणि डब्ल्यू डी मेळून हे सगळे काम करून लोकांना गाडळीत चलव मेटा तसे करतले म्हणून देव बरे करू नमस्कार हा प्रसाद गोंडी हा आता तामोश्या ओब्या पुलाचे हा जम जॉम जातात पळ्या काळोखा लागून काहीच कळना हा स्पॉट ज्या जाग्यावर रंव पडत सकाळची जी रेव व्हिली जाता हंग ती रेव हंगा पडतं या स्पॉटार सगळे गाडये जे चालक आहात ते त्रास जाता या रेवेक लागून खूपच त्रास जातात आणि हे लायटी काय अजून चालू करू ना सरकारान पोल घातला बसयला पोल पोल अजून चालू करू सर तरी हा मागता ह्या खात्या कडे त्यांच्यानी लाईटी चालू करपाचे पोल चालू करपाचे बेगिनातले बेकिन, उभे येतात मशे फुला धन्यवाद